गुरुजी, तुमच्या अभ्यासानुसार मानवता धर्म म्हणजे नेमकं काय?
<laughs> छान प्रश्न विचारलात ताई. आम्ही दोन हजार सहा साली मानवता धर्माची स्थापना केली होती आणि नुसती स्थापना नव्हती केली, तर त्या अनुषंगाने आम्ही काही सिस्टम बनवली होती.
बर.
ताई, समजून घ्यावं लागेल, बिग बँग थेअरी आहे ती आपल्याला पूर्णपणे समजून घ्यावी लागेल.
हा. हा.
ह्या विश्वामध्ये, ह्या संपूर्ण विश्वामध्ये एक मोठा गोळा फिरत होता.
हम्म. <laughs>
तो फिरता फिरता फुटला, त्याचे छोटे छोटे तुकडे झाले, त्याला ग्रह नक्षत्र तारे अशी नावं दिली गेली.
बर. हा.
त्यापैकी एक पृथ्वी ग्रह निवडला. पृथ्वी ग्रहावरती सुरुवातीला आग होती. आग विझवण्यासाठी एकाहत्तर टक्के पाणी ओतावं लागलं. मग पृथ्वी शांत झाली, मग सृष्टी निर्माण झाली, मग दृष्टी निर्माण झाली आणि मग डोळे नावाचं एक इक्विपमेंट तयार झालं. मग हे डोळे नावाचं जे इक्विपमेंट आहे हे बसवायचं कुठे, म्हणून एकपेशीय प्राणी बनवला गेला, त्याचं नाव अमिबा. कधी आपण शाळेमध्ये ऐकलं असेल, अमिबा एकपेशीय प्राणी.
हो, आपण शिकलोय ना सगळे.
<laughs> एकपेशीय प्राणी बनवला गेला, मग बहुपेशीय प्राणी, मग अनंतपेशीय प्राणी, असं करत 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 माकड, गोरीला माकड, त्याच्यानंतर आधी मानव, मग मानव आणि मग प्रगत मानव या पृथ्वीवरती तयार झाला, जो आपला पूर्वज होता.
हा. अच्छा. हम्म.
मग आता ताई तुम्हीच मला सांगा, जो आपला पूर्वज होता, जो पृथ्वीवरती प्रगत मानव निर्माण झाला, त्याची जात कोणती, त्याचा धर्म कोणता आणि त्याचा देव कोणता?
कठीण आहे नाही सांगायला.
आता तेच मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे याचा अर्थ पूर्वी जात धर्म वगैरे असं काहीच नव्हतं.
सुरुवातीला काहीच नव्हतं.
हा हा
पृथ्वीवरती जो पहिला मानव निर्माण झाला तो काहीच नव्हता.
हा हा
म्हणजे काय होतं की एखादा आपण कॉम्प्युटर बाजारातून विकत आणतो आणि आपल्याला त्या कॉम्प्युटरकडून जर एखादं काम करून घ्यायचं असेल एखाद्या विशिष्ट प्रकारचं, तर आपल्याला त्याच्यामध्ये आधी सॉफ्टवेअर टाकावे लागतात.
हा हम्म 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 बरोबर.
ज्या प्रकारचं काम करून घ्यायचं आहे त्या प्रकारचं आधी सॉफ्टवेअर टाकावा लागतो आणि मग तो कॉम्प्युटर काम करतो.
हम्म हम्म
अशाच प्रकारचे सॉफ्टवेअर आपला जो पूर्वज होता त्याच्या मेंदूमध्ये ऑटोमॅटिकली डेव्हलप होत गेले.
हम्म हा हम्म
आणि ते डेव्हलप होत गेलेले सॉफ्टवेअर म्हणजे काय, तर त्याला एक प्रकारचं ज्ञान निर्माण होत गेलं.
अच्छा.
तर कोणतं ज्ञान निर्माण होत गेलं, तर पहिलं ज्ञान होतं, त्याच्या लक्षात असं आलं की ह्या पृथ्वीवरती फक्त तीनच घटना घडतायत.
हम्म
कोणत्या तीन घटना? तर जन्म होतोय, कसं तरी जगतोय आणि मरतोय.
हम्म
चौथं काय घडतंय तुम्ही सांगा मला, चौथं काय घडतंय तुमच्या आयडियानुसार?
हम्म. एक जन्म, हो, एक जगतोय आणि एक मरतोय.
जन्म होतोय, जगतोय, मरतोय, चौथं काय घडतंय सांगा. काय सांगता येईल का?
काय नाही.
काहीच घडत नाही चौथं.
हा हा.
तुम्ही म्हणाल जे प्रॉपर्टी बिपर्टी हे सगळं सगळं इथंच सोडून जातोय, त्यामुळे ते चौथं काहीही घडत नाही.
बरोबर. बरोबर.
तुम्ही म्हणाल आपण मुलांना जन्म देतोय, पण त्याची प्रोसिजर आहे ना, तो जन्म झाला, पुन्हा तो जगणार आहे, पुन्हा तो मरणार आहे.
हा. बरोबर.
म्हणजे पृथ्वीवरती फक्त तीनच घटना सातत्याने घडतायत. जन्म होतोय, कसं तरी जगतोय आणि मरतोय. या तीन सुपर नॅचरल पॉवर आहेत. ह्या सुपर नॅचरल पॉवरला आपण नावं देऊया.
अच्छा.
काय नावं देऊया? निर्माण करणे, सांभाळून ठेवणे आणि नष्ट करणे.
हा. हा. अच्छा.
मग निर्माण करणे, सांभाळून ठेवणे आणि नष्ट करणे यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात generator, operator and destroyed.
हा.
G O D, God तयार झाला.
अच्छा. ओ हो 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 हो. बरं बरं बरोबर.
म्हणजे गॉड मानवानी तयार केला.
हा.
म्हणजे गॉड नावाचा एक शब्द मानवानी तयार केला. कोणत्या गोष्टीसाठी केला?
हम्म.
तर सुपर नॅचरल पॉवर साठी केला.
हम्म.
मग सुपर नॅचरल पॉवर कोणती आहे?
हम्म.
आता सांगितलं, तुम्ही सांगाल का? जन्म घेणे, जगणे आणि मरणे, ह्या तीन सुपर नॅचरल पॉवरला इंग्लिशमध्ये जनरेटर, ऑपरेटर अँड डिस्ट्रॉइड म्हणतात.
बरोबर. मरणे. हम्म. बरोबर. हम्म. हा.
आता बघा, आ म्हणजे येणे, ला म्हणजे लागून राहणे, हा म्हणजे हफीस जाणे, म्हणजे अल्लाह निर्माण झाला.
हा. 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 अच्छा. <laughs>
किती संकल्पना गोड आहे पूर्वजांची बघा.
हा. हा.
आणि आपण हिंदू धर्माप्रमाणे ब्रह्मा, विष्णू आणि महेश असे तीन नावं दिली गेली.
हम्म. बरोबर.
ब्रह्मदेव निर्माण करतो, विष्णू भगवान आपला सांभाळ करतो, महेश आपला संहार करतो.
हा. हा.
अशा पद्धतीनं हे अशी सुपर नॅचरल पॉवरला तीन नावं दिली गेली आणि त्याप्रमाणे गॉड, अल्लाह आणि देव हे निर्माण झालं.
हम्म. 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 सो म्हणजे मानवाने हे सगळं निर्माण केलं का?
एक्झॅक्टली हे मानवानी निर्माण केलेलं आहे, पण त्याच्या गरजेचं आहे.
हम्म.
मग पुढे जाऊन काय झालं की ह्या सुपर नॅचरल पॉवरला मदत करणाऱ्या खूप ऍक्टिव्हिटीज आहेत.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे सुपर नॅचरल पॉवर जन्म घेणे, जगणे आणि मरणे, म्हणजे ह्या शरीराला मदत करणाऱ्या तेहतीस कोटी ऍक्टिव्हिटीज आहेत.
हम्म. तेहतीस कोटी.
ऊन, वारा, पाऊस, दगड, माती, hydrogen, nitrogen, oxygen, etcetera etcetera etcetera, खूप किती किती
हा. पण आपण तेहतीस कोटी देव आहेत असं म्हणतो ना?
एक्झॅक्टली तेच. म्हणजे ह्या तेहतीस कोटी ऍक्टिव्हिटीज आपल्या शरीराला मदत करतात.
हा.
हिंदू धर्मामध्ये खासियत हीच आहे की आपण फक्त आणि फक्त प्रकृतीची सेवा करतो.
हा.
आपण प्रकृतीलाच देव मानतो.
हम्म.
म्हणजे काय आहे, तर आपण जर रुद्र वाचलं, शिवाभिषेक केला, त्या रुद्रामध्ये स्पष्टपणे असा उल्लेख आहे, खळखळणाऱ्या झऱ्यारूपी रुद्राला माझा नमस्कार, आम्हाला पाणी देणाऱ्या वरुण रूपी पाऊस रूपी रुद्राला माझा नमस्कार, आमचं रक्षण करणाऱ्या पर्वत रूपी रुद्राला माझा नमस्कार.
हम्म. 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 हम्म.
आपण फक्त प्रकृतीची सेवा करतो आणि ही प्रकृती ऊन, वारा, पाऊस, दगड, माती, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन ह्या सर्व ऍक्टिव्हिटीज आपल्या शरीराला मदत करतात.
हम्म.
म्हणून आपण त्यांना तेहतीस कोटी देव मानून आपण त्यांना नमस्कार करतो आणि त्यांची प्रतीकं आपण जमा करतो.
नमस्कार करतो. वा.
मग असं जर आहे तर आता काही झालेलं आहे, तू हिंदू, तू मुस्लिम, तू शीख, तू ईसाई, असा जरा वाद निर्माण झालेला आहे खूप.
हम्म. हो.
आणि ह्या वादामुळे मारामारी होत आहेत, दंगली होत आहेत. खरं नॉलेज सांगण्यासाठी विज्ञानाची आवश्यकता आहे.
हं. बरोबर.
आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर परंपरागत चालत आलेल्या रीतिरिवाजाला आपण सांभाळ करायचा असेल तर आपल्याला मानवता धर्माचं पालन करावं लागेल.
हं. हं, हं, हं.
आता मी तुम्हाला सांगतो, मी ज्या जातीत जन्माला आलो ती जात म्हणजे माझी आई आहे, आणि ज्या धर्मात मी जन्माला आलो तो धर्म म्हणजे माझा वडील आहे.
हां. अच्छा, म्हणजे मला नीट अ, सांगाल का? कारण
समजा कुठली, मी मराठा आहे, मी ब्राह्मण आहे, वगैरे वगैरे वगैरे, कोणत्याही जातीत मी जन्माला आलो तर मी ज्या जातीत जन्माला आलो ती जात म्हणजे माझी आई आहे.
हां, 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 हां. हां, हां. हां. बरं, बरं.
आणि हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई ज्या धर्मामध्ये माझा जन्म झाला तो धर्म म्हणजे माझा वडील आहे.
हां. बरं.
हे माझे आई आणि वडील आहे आणि त्यांच्यावरती माझा हक्क आहे, अधिकार आहे.
बरं, बरं. हां, हां.
मग ह्या माझ्या आई वडिलांना मी चौकात उभं केलं पाहिजे की घरी त्यांची पूजा केली पाहिजे?
हां. घरी पूजा केली पाहिजे.
म्हणून जात आणि धर्म हा घरात असावा, चौकात नको.
हां.
आणि चौकात फक्त मानवता धर्माचं पालन केलं पाहिजे.
हां.
या प्रकारचं अशा पद्धतीने आम्ही दोन हजार सहा साली मानवता धर्माची स्थापना केलेली आहे आणि लोकांना आम्ही अशा प्रकारे अध्यात्म, विज्ञान आणि परंपरा समजावून सांगतो.
हं. हं. हं.
कारण काय होतंय, प्रत्येक जण आपला धर्म सोडायला तयार नाही आणि सोडू नये.
बरोबर. हं, हं.
कशासाठी सोडावा? तो ज्या धर्मामध्ये जन्माला आलेला आहे, तो ज्या जातीमध्ये जन्माला आलेला आहे, ती जात त्याची आई आणि वडील आहे असं समजून तू सेवा कर, पण घरामध्ये, चौकामध्ये मात्र मानवता धर्माचं पालन कर.
हं. हं. मानवता धर्म.
अशा पद्धतीनं आमची ही संकल्पना होती आणि ती आम्ही दोन हजार सहा साली मांडलेली आहे.
विषय खरं तर किती मोठा आहे, पण गुरुजींनी किती छान सोप्या पद्धतीने एक्सप्लेन केलं सगळं.
नाहीतर काय होतं, बाहेर चौकामध्ये मारामारी होते, तो हिंदू मी मुस्लिम, तू अमका तो फलाना वगैरे वगैरे वगैरे.
हो. हो.
तर मानवता धर्माचं जर पालन केलं तर मला वाटत नाही तू मानव आहे मी मानव आहे, मानवाधिकार एकमेकाला मिळालेले आहेत, त्यामुळे तुझ्यावरती मी अन्याय करू शकत नाही किंवा तुझ्याकडून माझ्यावरती अन्याय होऊ नये, ही किती मोठी संकल्पना आहे.
हं. हं.
पण लोकांना ते सांगायला थोडासा उशीर लागेल, वेळ लागेल, लोकांना बदलायला थोडंसं वेळ लागेल.
हं. आणि समजून अ, घेण्याची शक्ती सुद्धा हवी लोकांमध्ये.
हो हो, ते आपण हळूहळू निर्माण करू.
हं.
स्वामींनी मला दिलेलं काम आहे, मी करतोच आहे. आपल्यासारखी लोक आहेत, आपल्यासारखे लोक लोकांपर्यंत संदेश पोहोचवतील अशी मला खात्री आहे. स्वामीवरती विश्वास आहे.
एपिसोड तुम्हा सगळ्यांना कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. आम्हाला खरंच वाचायला खूप आवडतात तुमचे सगळ्यांचे comments. Thank you so much.